नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मनुकी रसोईमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्थ आणि मस्त असणार. आज आपल्या रसोईमध्ये रेसिपी बनवणार आहोत आणि ती रेसिपी एकदम झटपट रेसिपी आहे मुलींच्या टिफिन वगैरे द्यायला.
आपण आपल्या मनुकी रसोईमध्ये बनवणार आहोत मिक्स भाजीचे.
तर मी मुलींच्या टिफिनवर द्यायलाच ही रेसिपी बनवली होती. तर चला आपण मनुकी रसोईमध्ये जाऊ. तर मी गाजर, मुळा, काकडी हे सर्व एकत्र घेतलेलं आहे. छान त्याला किसून घेतलेलं, किसून म्हणजे छिलून घेतलं आहे, वरचे छिलटे काढून घेतलेले आहे. जास्तीत जास्त असं असतात ना की मुली सलाड खात नाही, बहुतांश मुलं मुली असे आहेत की सॅलड खात नाही, तर त्यांच्या पोटात कसं तरी ते गेलं पाहिजे या हिशोबाने मी आज हे पराठे बनवलेले आहे. तर तुमच्या इकडे असं होत असणार असं मला वाटतं, तर तुम्हीसुद्धा असं बनवून बघा. आणि गाजर काकडी तर तसे खाऊन घेईल, पण मुळीला तर हात लावत नाही, मुळी बिलकुलच खात नाही, म्हणून मी यामध्ये मुळीसुद्धा टाकलेली आहे. आणि सर्व एकत्र करून जर पराठे केले तर मुलींना कळत पण नाही, मुलांना कळतही नाही की यामध्ये काय आहे. टेस्टला तर काहीच सांगायचंच नाही, इतकं छान याची टेस्ट बनते. आणि तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, म्हणजे दही, चटणी किंवा तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही कशाही सोबत तुम्ही याला खाऊ शकता किंवा टिफिनवर पण देऊ शकता. तर आजच्या नाश्त्यामध्ये आणि मुलींच्या टिफिनसाठी मी हे केलेले पराठे आहे. तर मी सर्वात आधी गाजर, मुळा, काकडी जे पण इथे घेतलेलं आहे आपण त्याला छान वरचं किसून घेतलं, छिलून घेतलेलं आहे छिलणीने, आणि त्यानंतर याला छान वॉश करून घेतलेलं आहे. आणि बघू शकता इथे थोडी किडलेली वाटली काकडी, तर आपण किसताना याला कापून घ्यायचं आहे. तर याला छान या पद्धतीनं धुवून घेतलेले आहे आणि त्यानंतर या प्रकारे मी याचा किस केलेला आहे, किसणीने छान किसून घेतलेला आहे तिन्ही पाणी. आता यामध्ये आपण काय वापरणार आहोत तर आपण बघूया. तोपर्यंत तुम्ही मनुकी रसोईला पटकनात पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ आले तर तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर बघू शकता इथे मी 2 वाट्या कणिक घेतलेली आहे, गव्हाचं हे कणिक आहे. आणि त्यानंतर पाऊण वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि जे आपले हे टिफिनवर वगैरे दिलं आपण, जास्त वेळ झाली तर पराठे कसे लूज होऊन जातं, एकदम ढिले होते, तर ते व्हायला नको म्हणून आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेला कांदा टमाटर टाकलेला आहे, ओवा टाकला क्रश करून आणि कसुरी मेथीसुद्धा क्रश करून टाकलेली आहे आणि थोडंसं तिखट टाकलेलं आहे आणि चवीपुरते मीठ टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपण इथे पांढरे तीळ टाकून घेऊया. हे सर्व जे आहे एकत्र छान मिक्स करून घ्यायचे आहे. पांढरे तीळ पण आपण आपल्या मर्जीने टाकायचे, 1 किंवा 2 चम्मच. तर त्यानंतर हे आपल्याला एक महत्त्वाचं आहे, एक विशिष्ट आहे इथे की याला बिना पाण्याने भिजवायचं आहे, कारण की काकडी, गाजर, मुळा यामध्ये पाणी असतं आणि जेव्हा आपण यामध्ये मीठ टाकतो तर त्याचं पाणी पुन्हा रिलीज होते. त्यामुळं आपण इथे एकही बूंद पाणी वापरायचं नाही, एकही थेंब पाणी वापरायचं नाही, बिना पाण्याने हे भिजवायचं आहे. हे असं विशिष्ट आहे.
तर त्यानंतर आपण इथे छान छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे आणि पोळीच्या आकाराचे तुम्हाला जसं पाहिजे त्या आकाराचे तुम्ही इथे पराठे करू शकता. पण मी गोल केलेले आहे आणि कुठलेही पराठे असो त्याचे असे थोडे तोंड फाटलेले असतात, असे कढा याचे फाटलेले असतात. जर तुम्हाला शेप गोल पाहिजे असेल तर तुम्ही एखाद्या गोल प्लेटनी किंवा असे कशाचं डब्याचं वगैरे झाकण असतं त्याने तुम्ही शेप देऊ शकता. तर या प्रकारे आपले तिथे पराठे बनते. त्याचप्रकारे आपण दुसरा पराठेसुद्धा लाटून घेऊया. तर हा पराठा थोडा गोल झाला होता आणि या जास्त फाटलेला नव्हता. तर इथे तुम्ही तूप, तेल किंवा बटर काहीही तुम्ही लावू शकता जिथे तुम्ही पराठे शेकू शकता. तर मी इथे तेल वापरलेलं आहे. तर तेलामध्ये मी पराठे छान शेकून घेतलेले आहे. तर हेच नाश्त्याला पण झाले होते सकाळी आणि मुलींच्या टिफिनवर सुद्धा दिलेले होते. आणि याचं मी तुम्हाला आधीच सांगितलं की तांदळाचं पीठ असल्यामुळे हे खूप वेळ असले तरी म्हणजे असे लूज येत नाही, नाहीतर बहुतांश पराठे लूज येतात. तसे झटपट सकाळी बनते. घाई जर असेल तुम्हाला सकाळची घाई होते तर तुम्ही रात्रीचंच किसून वगैरे तयार करून ठेवू शकता. तर असे झटपट आपले पराठे बनवून तयार आहे. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही कशासोबत याला सर्व करू शकता, जसं सॉस आहे किंवा पुदिन्याची चटणी आहे किंवा टमाटरची चटणी आहे किंवा दही आहे, जेही तुम्हाला वाटेल त्याच्यासोबत तुम्ही सर्व करू शकता. तर अशी आपली आजची रेसिपी होती. तुम्हाला कशी वाटली तर सांगायला विसरू नका आणि तुम्ही बनवायलासुद्धा विसरू नका. बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत आपण नेहमीच भेटत राहूया मन्नू की रसोईमध्ये. मन्नू की रसोईला अगर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता तुम्ही, याला एक तास झालेला होता. मी सर्व मुलांची घाई आटोपल्यानंतर मी हे पराठे तुम्हाला दाखवत आहे. तरीसुद्धा हे छान सॉफ्ट आहे, असे ढिले झालेले नाही आहे आणि थोडं क्रंचीनेस याच्यामध्ये आहे. तर बघा, आणि तेलही पूर्ण ऑब्झर्व झालेलं आहे, असं तेलकट वगैरे नाही आहे. तर हे मुलांना वगैरे पण आवडते छान. तर या प्रकारे आपले इथे बनवून झालेले आहे. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत भेटू या नंतरच्या रेसिपीमध्ये.